नमस्कार. तसं पाहायला गेलं तर प्रत्येकाचं नशीब वेगळे असते. काही लोक कठोर परिश्रम करून यश मिळवण्यासाठी वेळ घेतात, तर काही लोक कमी मेहनत करून उंची गाठतात. याचं कारण केवळ त्यांची मेहनत नाही, तर त्यांचे नशीब आहे. काही राशींना भाग्याचा विशेष आशीर्वादही मिळतो. हे लोक कोणते काम करतात त्यात यश मिळवण्याची शक्यता जास्त असते. जाणून घेऊया त्या 5 भाग्यशाली राशीबद्दल ज्यांचे नशीब नेहमीच साथ देते. काही लोकांचे नशीब त्यांना अनुकूल असते. कोणतेही काम केले तर यश त्यांना मिळतेच. त्यांच्या सौभाग्यामुळे घडते. काही राशींना विशेष नशिबाची साथच मिळते. जाणून घेऊया अशाच 5 भाग्यशाली राशीबद्दल. वृषभ, नशिबाची पूर्ण साथ मिळते. वृषभ राशीचे लोक खूप मेहनती आणि सहनशीलता असतात. त्यांची मेहनतीला नशिबाचे पूर्ण साथ मिळते, त्यामुळे ते मोठे यश मिळवू शकतात. ते त्यांच्या जीवनातील स्थिरता आणि यशाला खूप महत्त्व देतात आणि हळूहळू परंतु निश्चितपणे त्यांचे ध्येयही गाठतात. सिंह, जीवनात मोठी उंचीही गाठतात. सिंह राशीचे लोक नेतृत्व करण्यास तज्ज्ञ असतात. त्यांचा आत्मविश्वास आणि ध्येय त्यांना गर्दीपेक्षा वेगळे बनवते. नशीब देखील त्यांना पूर्णपणे साथ देते, ज्यामुळे ते जीवनात मोठी उंची गाठतात. त्यांना प्रसिद्धी आणि सन्मान मिळवण्याचा चांगला संधीही मिळते आणि ते त्यांच्या आकर्षक व्यक्तिमत्वामुळे इतरांवरही प्रभाव टाकतात. तूळ, यशाच्या दिशेने वाटचाल. तूळ राशीचे लोक बुद्धिमान आणि संतुलित असतात. जीवनात योग्य निर्णय घेण्यात ते निष्णात असतात आणि नशीबही त्यांना साथ देते. त्यांच्या आजूबाजूला नेहमीच सकारात्मक ऊर्जा असते, त्यामुळे ते कठीण परिस्थितीतही योग्य मार्ग शोधतात. त्यांचा मोहक आणि मिलनसार स्वभाव यशाच्या दिशेने वाटचाल करण्यास मदत करते. धनु, नशीब नेहमीच पुढे असते. धनु राशीचे लोक खूप उत्साही आणि आत्मविश्वासी असतात. त्यांना नवीन संधी उपलब्ध करून देण्यात त्यांचे नशीब नेहमीच पुढे असते. करिअर असो किंवा वैयक्तिक आयुष्य, त्यांनी कोणतेही काम हाती घेतले तरी त्यांना यश मिळण्याची शक्यता जास्त असते. त्यांचे सकारात्मक विचारसरणी आणि जोखीम घेण्याची क्षमता देखील त्यांना जीवनात उंची गाठण्यास मदत करते. मीन स्वप्नात सत्यात रूपांतरित करण्यात यशस्वी होतात. मीन राशीचे लोक अत्यंत सर्जनशील आणि संवेदनशील असतात. त्यांची कल्पनाशक्ती आणि नशीब त्यांचे अद्भुत मिलाप त्यांच्या यशाकडे घेऊन जातात. जेव्हा ते कोणतेही नवीन काम सुरू करतात, तेव्हा नशीब त्यांना पूर्ण साथ देते. हे लोक बहुतेक त्यांच्या स्वप्नांना स्वप्नात रूपांतरित करण्यात यशस्वी होतात. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.